दापोली तालुक्यातील अडखळ मोहल्ला येथे हिंदू मुस्लिम दोन गटांमध्ये जोरदार हाणामारी झाली असून सदरची घटना बुधवारी सायंकाळनंतर घडल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. अडखळ बंदर येथे बसण्याच्या जागेवरून हिंदू मुस्लिम लोकांमध्ये सायंकाळी जोरदार हाणामारी पाहायला मिळाली. याचंच रूपांतर जोरदार दंगलीमध्ये पाहायला मिळाले. पाच पंढरी येथील जमाव मोठ्या प्रमाणात अडखळ मोहल्ला येथे घुसला व त्यांनी मोहल्ल्यांवर दगड, काट्या, लोखंडी शिंगा यांनी मारा केला. यामध्ये अनेक जण जखमी झाल्याचे वृत्त आहे. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भाऊ घेऊन दोन्ही गटांना नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र रात्रीपर्यंत परिसरात तणावाचे वातावरण होते. रात्री उशिरापर्यंत आठ जखमींना दापोली उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. मात्र हा आकडा वाढण्याची भीती आता व्यक्त करण्यात येत आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Dapoli, Ratnagiri.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.